नमस्कार, बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शेतकरी कष्टकरी यांचा ग्रामीण भागातील महत्त्वाचा सण बैलपोळा. वर्षभर शेतीमध्ये काम करणारा बैल याला पोळ्याच्या दिवशी सजवून रंगवून त्याची मिरवणूक काढली जाते. आपल्याला शहरामध्ये असे शक्य नसते, त्यामुळे आपण अशा प्रकारे पूजा करू शकतो बैलांची. बघू शकता मी अशा प्रकारे पूजा केलेली आहे. इथे एक विड्याचं पान घ्यायचे दोन, त्यावर अक्षदा सुपा गणपती म्हणून सुपारी ठेवायचा, हळद कुंकू लावून फुल फुल वाहून गणपतीची पूजा करायची आधी, आणि बैलांच्या खाली थोड्या अक्षदा टाकून बैल त्यावर ठेवायचे. बैलांना गंध लावून घ्यायचं, व्यवस्थित बैलांची पूजा करून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे. आज घरोघरी पुरणाचा स्वयंपाक केला जातो आणि बैलांना नैवेद्य दिला जातो. वस्त्र केलेले आहेत मी असे, बैलांना वस्त्र घालून घ्यायचे. अशा प्रकारे वस्त्र सतपुतळी म्हणतात याला. अशा प्रकारे बैलांना वाहून घ्यायच्या. आपल्याकडे जे उपलब्ध असतील त्या फुलांनी फुलं बैलांना वाहून घ्यायची. मी सध्या साखरेचं नैवेद्य दाखवलेला आहे. आपण पुरणाचा स्वयंपाक झाल्यानंतर पुरणपोळीचं नैवेद्य देणार आहेत. अशा प्रकारे आरती ओवाळून दीप प्रज्वलित करून छान प्रकारे अशी पूजा करून घ्यायची, एकदम साध्या व सोप्या पद्धतीने. हा सण ग्रामीण भागामध्ये बघण्याची खूपच मजा वेगळी असते आणि खूप छान होतो हा ग्रामीण भागामध्ये सण. धन्यवाद.